आता आपल्या संस्कृतीनुसार आपण होळी सण हा खूप थाटामाटा जोरात साजरा करतो एक एन्जॉयमेंटचा आणि धमाल करण्याचा दिवस आहे म्हणून आपण साजरा करतो या आठवड्यात होळी आहे <coughs> रंगपंचमी आहे परंतु दिवसेंदिवस आपण जो काही काही गोष्टीचा उद्रेक किंवा अतिरेक व्हायला लागला असेल कधी तिथे जातं मार्केटमध्ये सध्याच्या घडीला चायनात आलेली असतील किंवा कुठून आलेली असतील रासायनिक हार्मफुल केमिकल असलेले कलर्स किंवा हार्मफुल केमिकलपासून बनवलेले कलर्स खूप अव्हेलेबल आहेत आपण स्वस्त असतील किंवा अवेलेबल असेल म्हणून विकत घेऊन टाकतो आणि ते अंगावर टाकतो किंवा उडवतो हे पर्टिक्युलर स्किनला किंवा पर्टिक्युलर डोळ्याला खूपच घातक आहे हे रासायनिक कलर्स जेव्हा डोळ्यामध्ये जातात कधीकधी डोळे म्हणजे व्यक्ती अंध व्हायचे पण याच्यामध्ये आपल्याला शक्यता जास्त असते किंवा मग परमानंटली काही गोष्टी ॲलर्जी होणं स्किनवर खूप घातक हे गोष्टी सोडू शकतात दम्याचे पेशंट असेल किंवा ज्यांना आजार असेल ह्या लोकांनाही ह्या कलरचा खूप जास्त त्रास होतो कृपया रंग उजळा मजा करा होळी आहे सेलिब्रेट करायलाच पाहिजे तर काही डाऊट नाही परंतु जेवढं आपल्याला पॉसिबल जेवढं शक्य होतील तेवढं नॅचरल कलर्स किंवा जे फुलांपासून किंवा मातीपासून बनवलेले कलर इनफॅक्ट मातीबरोबर जर तुम्ही खेळलात तर त्याचे इफेक्ट बॉडीवर चांगले असतात मातीचे कलर वेगवेगळे असतात हे कलर्स असतील किंवा नाचले आपल्याकडे बऱ्याच अवशी विविध फुलांपासून विविध झाडांपासून पाल्यापासून किंवा एक बिलकुल नैसर्गिक असं कलर बनवलं जातं ते कलर्स वापरून होळी सेलिब्रेट करा आणि खूपच जास्त कलर ओळूनच खूप जास्त एन्जॉय करतो असंही काही नाही आपण एकदा चेहरा रंगवला इनफ होतो आणि जर त्याचा अतिरिक्त टाळला तर ता नक्कीच आपल्याला आणि सोसायटीला त्याचा फायदा होईल दुसरं महत्त्वाचा बऱ्याच वर्षी बघतोय की लोक ऑइल पेंट आणि तो व्हाईट कलरचा जो आपण ग्रिलला वगैरे हो वापरतो किंवा तो एक शाईन करणारा मटेरियल ते लावलं जातं हे तर प्रचंड घातक आहे स्किन बऱ्याच लोकांची स्किनला ॲलर्जी होते का स्किनचे बरेच आजार होतात तर प्रचंड त्रास होतो याच्यामुळे जर डोळ्यात हात गेला चुकून नाकात पण जातो तेच सांगितलं की श्वसनाचा पण लोकांना याच्याबद्दल हे विकार होऊ शकतात तर काळजी घ्यायला पाहिजे सेलिब्रेट द होळी होळी हे आपण एन्जॉय करायलाच पाहिजे परंतु आपण जेवढं नॅचरल आणि निसर्गाच्या सानिध्यात निसर्गाबरोबर करू तेवढं खूप चांगलं राहील